यवतमाळ येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. त्याचा नगर शहर ओबीसी समाजाच्या वतीने माळीवाडा येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास जलाभिषेक करून निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी अनिल निकम, अनुरिता झगडे, सुरेश आंबेकर, नितीन भुतारे, भाऊसाहेब कोल्हे, बाबासाहेब साठे, जालिंदर बोरुडे आदी उपस्थित होते. यवतमाळ येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची झालेली विटंबना निषेधार्ह आहे. या घटनेमागे असलेल्यांना तातडीने शोधून अटक करून कडक शासन करावे, जेणेकरून यापुढे अशी कृती होणार नाही, अन्यथा ओबीसी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा यावेळी अनिल निकम यांनी दिला. तर पुतळ्यांना टार्गेट करून समाजात दुजाभाव निर्माण करण्याचे काम समाजातील विघातक वृत्ती करत आहेत. हे कृत्य निषेधार्ह असेच आहे, परंतु महात्मा फुले यांचे जनसामान्यांच्या मनातील विचार त्यामुळे पुसू शकत नाही, असे यावेळी बोलताना अनुरिता झगडे म्हणाल्या.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.